नमस्कार. सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव स्वतःशीच म्हणतात, ऐश्वर्या, तू जरी माझी लेक असलीस ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. हा सयाजीराव कोणाचंच काही शिल्लक ठेवत नाही, सगळ्यांना अगदी व्याजासकट पूर्ण करतो. आणि आता तर तू बघच मी काय करतो ते. ऐश्वर्या, तू माझी मुलगी असून सुद्धा तू तुझ्या बापाला जेलमध्ये पाठवलं होतंस आणि त्याचाच बदला मी आता घेईनच. इकडे कोर्टामध्ये केस चालू असते. जानकी सगळं काही सांगत असते. त्यावेळेला फिर्यादी वकील मोठमोठ्याने बोंबलत असतात आणि म्हणत असतात, ऐश्वर्याने लताबाईंना किडनॅप केलंच नव्हतं, तुम्ही उगाचच तिच्यावरती आरोप करताय. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, त्या ऐश्वर्यानेच आमच्या पाठी गुंड पाठवले होते. ती ऐश्वर्या दिसते तशी नाही, तिच्यावरती विश्वास ठेवू नका, एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ती. तिच्यावरती जर का विश्वास ठेवत असाल ना तर स्वतःहून तोंडावर पडताय, प्लीज असं काहीतरी करू नका. तेव्हा लगेच मोठ्याने सयाजीराव बोलतात, बस झालं, काय आहे ना फिर्यादी वकील, तुम्ही जरा शांतच बसा. तेव्हा लगेच ॲडव्होकेट बोलतात, सयाजीराव अहो तुम्हाला काय झालं, अहो तुम्ही असं का करताय, तुमच्याच मुलीची केस मी लढतोय ना, तुमच्याच मुलीला या सर्व संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र माझ्यावरतीच ओरडताय. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, काही गरज नाही त्या मूर्ख मुलीला बाहेर काढण्याची, तिने तर जेलमध्ये सडायला पाहिजे आणि मला तर आता तिने जेलमध्ये सडलेलंच बघायचं आहे, तिच्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या बाहेरच उभी असते. त्यावेळेला ती स्वतःचीच म्हणते, डॅडना काय झालंय, डॅड असे का वागतायत? तेव्हा लगेच सयाजीराव मोठ्याने बोलतात, जज साहेब आजपर्यंत चुकीच्या माणसाची साथ दिली, पण आता नाही जज साहेब, काही झालं तरी चुकीच्या माणसांची मला साथ द्यायची नाही आणि कितीही काही झालं तरी सुद्धा एकेकाला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन आणि त्याचसाठी मी या ऐश्वर्याला धडा शिकवणारच. तेव्हा जज साहेब म्हणतात, पण ऐश्वर्या तर तुमची मुलगी आहे आणि तुम्ही तुमच्या मुलीच्या विरोधात तक्रार दाखल करताय, चक्क तुम्ही साक्ष देताय. तेव्हा सयाजीराव बोलतात, हो, याच मुलीच्या साक्षीमुळे मला एवढे दिवस जेलमध्ये राहावं लागलं होतं आणि तिथेच मला शाणपण आलं की स्वतःच्या मुलीवरती कधीच विश्वास ठेवायला नको, कारण ती कधी विश्वासघात करेल हे सांगता येत नाही. शेवटी ते माझंच रक्त माझ्याच वळणावर चालणार ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, सयाजी काका कळलं तुम्हाला आता? मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते सयाजी काका, पण तुम्ही मात्र माझं ऐकलतच नाही. सयाजी काका तुम्ही तुमच्या आयुष्याची वाट लावून घेत होतात.
आता कळलं का तुम्हाला नक्की काय होऊन बसलंय ते? तेव्हा लगेच सयाजी म्हणतात, जानकी माझा ऐश्वर्यावरती राग आहे म्हणजे मी तुला माफ केलं असं होत नाही, पण एवढं मात्र नक्की जानकी, तू ऐश्वर्यासारखी कधीच वागू शकत नाहीस. तू तुझ्या आईसाठी काहीही करायला तयार होशील याची मला खात्री आहे जानकी. आणि जानकी खरं सांगू का, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू कधीच खोटेपणाने वागणार नाहीस. तेव्हा जानकी बोलते, thank you so much काका, thank you so much. आणि मला याच गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, खरं सांगू का जज साहेब, जानकी कधीच विश्वासघात करू शकत नाही आणि स्वतःच्या आईला मारण्याचा प्रयत्न जानकी कधीच करणार नाही, या गोष्टीचे तर मला खात्रीच आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी जानकी सयाजीरावांना बोलते, सयाजी काका पण तुम्ही काय पुरावे सादर करणार आहात? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, बस झालं, आता मात्र मला एकाच गोष्टीची खात्री आहे की मी इथे जो काही पुरावा सादर करेन तो पुरावा बघितल्यानंतर तुम्हाला सर्वांनाच धक्का बसेल, पण एक गोष्ट मात्र नक्की, तो पुरावा मात्र मी तुम्हाला दाखवणार. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, काय चाललंय, कोणता पुरावा, अजून कोणता पुरावा बाकी आहे तेवढं फक्त मला सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, मी पुरावा दाखवणार नाही तर पुरावा तुमच्या समोर आणणार आहे आणि तो पुरावा तुम्ही बघावा अशी माझी इच्छाच आहे. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. सयाजीराव लगेच जातात आणि चक्क बाहेरून ऐश्वर्या आणि त्या मास्कमॅनला फरफटत घेऊन येतात. जेव्हा तो मास्कमॅन सगळ्यांसमोर येतो तेव्हा मात्र जानकी हादरते. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, जानकी बरोबर ना, पुरावा एकदम चोख आणलाय ना? तेव्हा जानकी बोलते, हो काका, पुरावा अगदीच चोख आणलाय, खरं सांगायचं तर मला खूपच आनंद झालाय. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅड काय चाललंय तुमचं? डॅड तुम्ही असं कसं काय वागू शकता? माझा विश्वासघात कसा काय केला तुम्ही? डॅड मी तुमची लेक आहे आणि तुम्ही माझ्याशी एवढा खोटारडेपणा करताय. डॅड प्लीज प्लीज माझ्याशी असा खोटारडेपणा करू नका. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या गप्प बस, ऐश्वर्या मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या अगं एक नंबरची स्वार्थी आहेस तू. जेव्हा तुझ्या बापाला तुझी गरज होती तेव्हा तू बापाच्या विरोधात साक्ष दिलीस आणि बापाला जेलमध्ये पाठवलंस. ऐश्वर्या तुझ्यासारख्या मुलीला मी कधीच माफ करणार नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, डॅड अहो तेव्हा मी असं का केलं हे सर्व तुम्हाला माहिती आहे डॅड, तरी सुद्धा तुम्ही असं का वागताय? डॅड प्लीज तुम्ही माझा विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव म्हणतात, नाही ऐश्वर्या मला तुझा विचार करायचाच नाहीये. ऐश्वर्या खरं सांगू का, मला तुझा विचार करावासा वाटतच नाही. मुलगी म्हणून तू किती नालायक आहेस हे तर तू सिद्ध केलंसच, पण ऐश्वर्या तुझ्यासारख्या बाईला मी कधीच माफ करणार नाही. अगं तू माझा मुद्दामून मुद्दामून माझ्या विरोधात कोर्टात साक्ष दिलीस आणि माझा छळ केलास आणि नंतर येऊन मला भेटून सांगतेस की त्या रणदिव्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी तू हे सर्व केलंस. नाही ऐश्वर्या, माझा तुझ्यावरती विश्वासच नाहीये. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, डॅड डॅड असं नका ना करू, डॅड तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, जज साहेब, माझ्या मुलीनेच लताबाईंना किडनॅप केलं होतं आणि तिला त्या मास्कमॅनची साथ होती आणि नंतर मग माझ्या मुलीच्या तावडीतून लताबाई आणि ही माया सुटली आणि चक्क या मास्कमॅनने त्या दोघांनाही किडनॅप करून ठेवलं, जानकीला ब्लॅकमेल केलं. खरं सांगायचं तर जानकीने स्वतःच्या आईला तर शोधून काढलं, पण या ऐश्वर्या आणि या मास्कमॅनने नंतर सुद्धा एक प्लॅन रचला आणि त्या प्लॅनमध्ये मला काही करून जानकी आणि तिच्या आईला अडकून द्यायचं नव्हतं, कारण खरं सांगायचं तर ती खूपच भली माणसं आहेत. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघितलंस ऐश्वर्या, शेवटी माणसं बदलतात. तू काय केलंस इतके दिवस? तू सगळं काही स्वतःच्या मनासारखं केलंस, पण स्वतःच्याच वडिलांनी आज तुझ्या पाठीत खंजीर खुपसला. ऐश्वर्या, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तू कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आणि मला आता याच गोष्टीचा त्रास होतोय. ऐश्वर्या, कितीही काही झालं तरी तू आता जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी सोडणार नाही मी तुला आणि डॅड तुम्हाला कधीच मी माफ करणार नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या काय करशील, माझा जीव घेशील घे, पण मी तुझ्यासारख्या मुलीला कधीच साथ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सयाजीरावनी ऐश्वर्याला चांगलाच दणका दिला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.